कल्पनेचे पंख या कवितासंग्रहातील पुढची कविता आई. आईचं एक ध्यास, आईच तो ईश, आईच्या चरणाशी मिळे अमरत्वाचा मोक्ष. आईचं एक ध्यास, आईच तो ईश, आईच्या चरणाशी मिळे अमरत्वाचा मोक्ष. मिळते जगी काहीही, मिळत नाही आई, आई व्हावयाला आईशिवाय कोणी नाही. मिळते जगी काहीही, मिळत नाही आई, आई व्हावयाला आईशिवाय कोणी नाही. आईचा पिऊनी पान्हा मोठा होतो तान्हा, आईच्या त्या दुधाची सर कशाला नाही पुन्हा. आईचा पिऊनी पान्हा मोठा होतो तान्हा, आईच्या त्या दुधाची सर कशाला नाही पुन्हा. आई माझी मी आईची, आईमुळेच दिसली सुंदरता जगाची. आई माझी मी आईची, आईमुळेच दिसली सुंदरता जगाची, आईमुळेच दिसली सुंदरता जगाची.